हवं कुठे गेलते एवढ्या वेळचे? हा फोन लावून राहिली तर फोनही नाही उचलून राहिले तुम्ही. हा काहून मोबाईल काय सायलेंटवर ठेवला काय? हा एवढ्या डाव फोन केले, तीन चार फोन लावले तुम्हाला, हिनं एक फोन नाही उचलून राहिले तुम्ही, कुठे गेले होते तर?
काहून एवढं कोणतं अर्जंट काम पडलं होतं तुले? हा क एवढ्या डा फोनावर फोन फोनावर फोन करून राहिली. हा असं कोणतं आभाळ तुटून पडलं होतं? हा तुला माहिती आहे ना गाडीवर राहतो, कुठं राहतो, काही राहतो, एवढ्या डा फोन नाही करा. एकदा फोन केला का पाच मिनिट वाट पाहा फोनाची. हा एकदमच अर्जंट असलं तर काहीतरी बा, निरा फोनावर फोन फोनावर फोन करत राहतो बिनाकामाची. काहून काय झालं होतं? हा
कोणतं अर्जंट काम होतं वाले? हा तुम्हाला माहित आहे ना हप्त्याभरापासून त्या बाया आपल्या घराभोवती दहा चक्रा मारून राहिल्या. हा आता ते तुरी सोंगायला आल्या होत्या तर त्याची मजुरी देणार आहे ना त्याले. हा किती दिवस झाले आता, पंधरा एक दिवस झाले आता तुरी सोंगून. त्या बाया निरा दर हप्त्याला चक्रा चक्रा मारते घराच्या भोवताल. हा हाय काय शांताराम भाऊ, हाय काय शांताराम काका, हा काय सांगू राहिले, इकडे गेले तिकडे गेले, हेच सांगणं चालू आहे बायना. आणि फोन लावतो तर फोन नाही उचलत. हा मजुरी द्या नाही लागत का त्याची? त्याची मजुरी देऊन द्या ना, मोकळं करून टाका त्याले.
तर काहून तुले नाही समजत काय? हा तुले नाही समजत काय? तुले बी माहिती आहे ना कोणत्या बाया किती दिवस आल्या होत्या तर, आणि पैसे घरीच होते, देऊन द्यायला पाहिजे होते त्याचे पैसे, किती होते काय होते तर मैच वाट पाहत राहतो नेहमी. हा
तर आता मला काय माहित आता तुम्ही काय रोज केला ना काय नाही तर. हा मग आता मागच्या वेळेस माहिती आहे ना तुम्हाला, त्याले पंचवीस पंचवीस रुपये त्याने जास्त घेतले होते तर तुम्ही किती बोंबलत होते मग माया. हा म्हणून बाबा तुमचं काय आहे, तुम्ही काय बोली केली आणि काय नाही, तुम्हीच घ्या आणि पैसे देऊन द्या द्यायचे. हा माया मग काही ते टेंग टेंग लावा नका. रोज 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 ते मजुर येऊन राहिले आपल्या घरी, काय द्यायचे देऊन द्या एक वेळचे, किती काय पैसे होते मजुरायचे तर.
अहो तर ते मजुराची भरदड फक्त ते पराठीच्या टायमात राहते. हा निंदाच्या टायमात, खातावाताच्या टायमात, पावसाळ्यात. आता थोडी आहे, आता तर जिकडे तिकडे रोज आता स्वस्त होऊन गेले, जैसे ते सारखं काम होऊन गेलं. हा काय आता जो रोज चालला तोच आहे दीडशे दोनशे रुपये. हा बाकीच्यांनी जो दिला आपल्या गावात तोच आपण बी देऊ, आपण काय कमी ना काही जास्त द्यायचं राहिलो काय? हा तर देऊन दे किती काय पैसे आता पाय हिशोब त्याच्यातला आणि देऊन टाकतो पैसे जर आता आला गेल्या बाया तर.
जा आवाज देऊन द्या त्या बायाले आणि देऊन द्या द्यायचे पैसे आता. हा आता अजून येईन कधी ना काय कधी एक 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 येत राहते, त्याच्यापेक्षा जा एक काय ना आवाज देऊन द्या सगळ्याले, बोलावून घ्या घरी आणि देऊन द्या पैसे. त्या एक दोघी जणी म्हणे त्याच्यातले आम्हाला तुरीत दे जा म्हणे बा, आम्हाला मजुरी नाही पाहिजे म्हणे, तुरी देऊन दे जा म्हणे. मग आता तुरी कशा काय देतात येईल? हा आता तुरीचा काय काय रेट राहते ना काय, गहू थोडी होय का बा- गव्हाच्या रोजात त्याला गहू भेटते दोन तीन चार पायल्या जेवढा आहे तेवढं. आता तुरीचं काही माहित नाही किती काय आहे तर.
ते तुरी पुरी काही देत नाही म्हणा. हो सांगून देतो मजुराले, तुरी पुरी काही देत नाही म्हणा आम्ही, सरकारी तर रोज घ्या म्हणा, रोजाची बोली होती म्हणा आपली, तर रोज घेऊन घ्या. आणि काय तुरी गिरी लागत असेल तर किलोच्या भावानं घेऊन घ्या म्हणा. हो मग त्याच्यातून काटून देऊन देतो म्हणा. एक तर तुरी इथं महाग आहे.
अहो ते तुरी महागाईवरून आठवलं, हा आपल्या घरी डाय बी तर नाही हवं तुरीची. हा तर एखादा किलो घेऊन जा ना तूर. हा एखादा किलो घेऊन जा डाय, पाहिजे थोडंसं वरण गिरण बनवाले.
अहो तर ते एका किलोनं काय होते आता, मस्त आता एक काम करू, आता वीस किलोचा कट्टा घेऊन येऊ एक काय ना. हा एक काय ना आणून ठेवला का वर्ष दीड वर्ष काही पाहा नाही लागत. तसंच करू आता. आता थांबून द्या आता दोन तीन दिवस, आता ते दोन तीन क्विंटल तुरी आपल्याजवळ त्या इक्वाक करून एखादा कट्टा घेऊन येऊ वीस एक किलोचा, मस्त पूर्ण वर्षभर पुरते आपल्याला, काही टेन्शन नाही.
ठीक आहे तसं करजा मग, एका आणि एक कट्टा घेऊन या, तेवढाच कट्टा पुरते मग आपल्याला वर्षभर आरामात.
आणि त्या मशीनवाल्याच्या बी तर तुरी द्यावाच्या आहे हा. आता मशीनीनं आपण तुरी काढल्या तर त्याच्या तुरी बी तर द्यायच्याच आहे. आला नाही का तो अजून एवढ्या दिवसाचा तुरी घ्यायले? हा, त्याला तर म्हटलं होतं येऊन जाजो बा म्हणून, तुरीवारी काय ते घे काय करून मोकळा होऊन जा म्हटलं, बाकीच्या तुरी इकून टाकतो म्हटलं मी. हा, नाही ते एखाद्या डाव लक्षात नाही राहणार, तुरी पूर्ण इकून टाका, तू राहशील मग कनारत. हा, मग त्याला दे बरं आवाज देऊन देतो बरं त्याला, आला गेला तर सांगतो त्याला, दिसला गिसला आपल्या घराकडे तर म्हणा तुरी गिरी घेऊन जाय रे म्हणा बाबू, त्या किती काय झाल्या म्हणा. तर
आला होता तो मशीनवाला आपल्या घराकडे चालता काल संध्याकाळी, त्या पिंट्याच्या अं, त्याच्या वावरात पाहिजे, त्याच्या काकाच्या वावरात मशीन होती म्हणे, तर तिथून नेलं त्यानं काल तुरी. म्हणे आज सकाळी येतो म्हणे ना, अजून आला नाही बुवा, दहा साडे दहा अकरा वाजून गेले आता. पाहू अजून थोडा वेळ जर आला तर आता तुम्ही घरी जाय देऊनच टाक जा मग त्याले.
चालीची बहीण आता त्या मजुराईला आवाज देऊन देतो आणि त्या तुरीवाल्याला आवाज देऊन देतो. काय ते एकदा मोकळं करून टाकतो खटखट, मग एका पिकाले बरोबर होऊन जाते तुरी. उद्या येऊनच राहिला तो, उद्या बोलावलंच त्याले तर उद्याही इकून टाकू मग तुरी. चल मग मी आवाज देऊन देतो, देऊन टाकतो त्याला आज तुरी.
हो हो देऊन द्या आणि मोकळं करा काय आहे तर फालतूचं रोज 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 रोज. जा जा बरं जा, आवाज देऊन द्या त्या मशीनवाल्याला ती आणि मजुराईले बोलावून घ्या, द्यायचे पैसे देऊन द्या आणि त्या तुरीवाल्याचंही मोकळं करून टाका.
होईची बहीण करूनच टाकतो आता.
हं, त्या दोन अजून त्या दोघी जणी नाही आल्या काय हो? हा कौसाबाई त्या दोघी जणी कुठे गेले? हा एका नाही येऊन जायला पाहिजे होतं तर एका होऊन गेलं असतं कामात काम, मग अजून ते अलग द्या, मग अजून घरी राहते नाही राहत, मग अजून घुमत राहते घरामागं. हा अं, आवाज नाही दिला होता काय त्याले? shantabai आवाज दिला होता मी त्याले, त्या म्हणे येतो म्हणे, चला म्हणे तुम्ही तुमच्याच मागे येतो म्हणे, अजून आल्याच नाही. आता किती आवाज द्यावा बापा त्याले तुम्हीच सांगा आता किती डाव आवाज द्यावा.
पाहून घ्या आता. आता एका येऊन जा बायानं तर एकाने येत नाही. हा, आता दोन आल्या आणि दोन अजून यायच्याच आहे, मग अजून कामोकामी लागून जाते माणूस ना, मग घरामागं चक्रा मारत राहते. हा, मजुरीचे पैसे मजुरीचे पैसे, मग आता बोलावलं तर येऊन नाही जा काय बायानं. हा, आता इथं टाईम लावून राहिला, किती वेळ लावते आणि किती नाही आता काय आता त्याचीच वाट पाहत राहा काय मग आता.
जाऊ द्या ना शांताराम भाऊ, नाही आल्या तर नाही आल्या, आमचं देऊन द्या आणि आम्हाला मोकळं करून टाका. हा त्या येईन तर अजून घुमा द्यायले तसंच हप्ताभर म्हणा, बोलावलं म्हणा त्या दिवशी तर आल्या नाही म्हणा, आता येऊन राहिल्या म्हणा, आहेच नाही म्हणा आता पैसे, आमचं देऊन द्या आणि मोकळं करून टाका मग.
नाही तुमचे पैसे तर देणं आलंच आता, तुम्ही कामाला आले आज पैसे घ्यायला आले, हां तर तुमचे पैसे तर देणंच आहे आणि पैसे द्यासाठीच बोलावलं मी तुम्हाला. पण म्हणतो ते येऊन गेले असत्या तर कसं आहे एकाच कामात काम होऊन गेलं असतं, हं? असं झालं असतं ते, म्हणून म्हणून राहिलो बुवा येऊन गेले असत्या तर तेही आले नाही बट्या.
तर एक काम कर मग का भाऊ, माझ्याजवळ देऊन दे त्याच्या दोघी जणीचे पैसे. हा तीन दिवसाचे काय दोनशे रुपये रोजानं, सहाशे सहाशे रुपये, बाराशे रुपये माझ्याजवळ देऊन दे त्याचे, माझ्या घराच्या बाजून राहते तर देऊन देतो त्याले. हो हे आयडिया तर मस्तच आहे, तसंच कर कौसाबाई, अं, तू घेऊन जा त्याच्या दोघी जणीचे पैसे आणि देऊन देतो त्याले मग संध्याकाळी. हो तेच तर म्हणतो मी, माझ्याजवळ देऊन द्या दोघी जणीचे दोन दिवसाचे बाराशे देऊन देतो त्याचे पैसे त्याले.
बरं बरं ठीक आहे मग थांबून द्या, ह्या राकेश भाऊचं करू दे पहिले, याला देऊन देतो तुरी मोजमाज करून किती काय काय आहे तर, आणि मग तुमचा हिशोब करून देतो मग चार जणीचा. मग मस्त तुम्ही मोकळ्या आणि मी मोकळा. सांग मग राकेश भाऊ किती पायल्या द्यावं लागते? हां किती पायल्याचा हिशोब आहे सांग तसा मग, किती पायल्या किती काय आहे तर.
काहून आता शांताराम भाऊ, आता काय तुला माहित नाही काय काय रेट चालू आहे काय नाही तर? हा दे ना त्या हिशोबानं, तुला तर माहीतच आहे सगळं, सगळा भाव चालतो मार्केटचा तुला माहीतच आहे. हा किती चालू आहे तर दे त्या हिशोबानं. काय बोलू आता त्याच्यात, जे आहे चालू तेच देऊन दे बा, काही कमी नाही पाहिजे आणि जास्तही नाही पाहिजे, तुझ्यापासून जे चालू आहे तेच देऊन दे.
असं असं म्हणजे अं, चार पायल्या आहे ना पोत्यावर? हां, पोत्यावर आपल्या लाईनीच्या चार पायल्या.
पोत्यावर नाही का, कट्ट्यावर आहे, कट्ट्यावर आहे. आपला पन्नास किलोचा कट्टा आहे ना, त्याच्यावर आहे लाईनीच्या चार पायल्या. पोत्यावर तर आठ पायल्या होते, हा मोठीच्या चार पायल्या आहे.
बापा बापा, भाईच रेट वाढवले का तुम्ही ना तर यावर्षी? हां, डुबवान काय कास्ता करायले?
ह्या वर्षी कायल्या आता दरवर्षीपासून तोच रेट पाहू चालू आहे शांताराम भाऊ. हा लाईनीच्या चार पायल्या आपल्या पन्नास किलोच्या कट्ट्यावर तोच रेट आहे ना जिकडे तिकडे. हा ते यशवंत भाऊची मशीन आहे, त्याला विचारून घ्यावा तू काय घेतो म्हणून. तुला असं वाटत असेल का मी जास्त घेऊन राहिलो तर त्याला विचारून पाय तो किती घेते काय घेते, त्याच्या संग बोलून पाय मग तू.
जाऊ दे सोडा आता, मी काही कोणासंग बोलत नाही. हे घे लाईनीच्या चार पायल्याच्या हिशोबानं आपली किती दहा कट्टे झालते. दहा कट्ट्याचे मग किती द्या लागेल तुले? दहा दहा चौक चाळीस, म्हणजे तुला चाळीस पायल्या दे ना लहान याच्या. बरं घेऊन घे मग चाळीस पायल्या तू घेऊन घे. आण मग काही कट्टा वट्टा आणला काय त्या? हां आण ना काही कट्टा वट्टा कायच्यात घेतो? कट्ट्या वट्ट्यात घे मस्त, तेच बोचं बांधून नेणं नेणं होते मग.
हे तिची बहीण यार शांताराम भाऊ, हा कट्टा तर राहूनच गेला घरी, पोता आणायचं बोलूनच गेलो. एक काम कर ना, सध्या देऊन दे तुझ्याच जवळचं, तुझ्याच घरचं देऊन दे सध्या, आणून देईन मग तुला संध्याकाळी, नाही तर पोट्ट्याच्या हातानं पाठवून देतो घरी.
हो तिची बहीण, आता तुले अजून टायमावर कुठून कट्टा काढून देऊ? ह्या कापसाच्या आहे ना तर पूर्ण कापूसच्या मायाबीन ह्या कट्ट्यामध्येच दाबून ठेवला आहे. हां अजून तो उकल वाकल करून गंज मारायचाच आहे, सगळे कट्टे त्याच्यातच जमा आहे. हां आता कुठून खाली भाऊ आता कट्टा एखादा, कुठून खाली भाऊ आता पाय बरोबर शांती एखादा कट्टा आहे का तर?
ठीक आहे, पाहतो आता ते तिकडल्या खोलीत असं एखादा कट्टा तर घेऊन येतो.
घेऊन या वहिनी, एखादा कट्टा असेल तर घेऊन या, त्या कट्ट्यात टाकून घेऊन जातो मग, लागेल तर संध्याकाळी आणून देईन तुम्हाला कट्टा. हो आणून देईन मग संध्याकाळी कट्टा.
पाहतो बा आता राकेश भाऊ, भेटा ना आता एखादा कट्टा तर देतो, नाही तर काही विषय आहे काय.
बरं शांती, एक काम कर, त्या अलमारीतले पैसे घेऊन ये. अं, किती आहे याचे? सहाशे सहाशे चार जणीचे चोवीसशे रुपये झाले. हां घेऊन ये चोवीसशे रुपये घेऊन ये त्याच्यातले, आणि ते पायली घेऊन येतो लहानवाली, मोजमाज करून देऊन देतो येईल आता.
बरं बरं ठीक आहे ना, घेऊन येतो.
तर सांगा मित्रांनो मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.